च्या छत्रपती शिवाजी महाराज क्रीडा संकुलाच्या कामाच्या आढाव्याच्या बाबतीमध्ये बैठक घेतली होती. त्या बैठकीमध्ये विविध विषयांवर चर्चा झाली. आंतरराष्ट्रीय स्तरावर ज्या पद्धतीचं क्रीडा संकुल असतंय त्या पद्धतीचं क्रीडा संकुल आपल्या कराडमध्ये तयार होतंय हे पाहून आम्हाला अत्यंत समाधान वाटलं. अत्यंत चांगल्या पद्धतीनं ठेकेदार कंपनीने काम चालू ठेवलेलं आहे. आम्ही ठेकेदार कंपनीला क्वालिटी कंट्रोलच्या बाबतीमध्ये काही सूचना दिल्या. प्रामुख्यानं ठेकेदार कंपनीच्या अधिकाऱ्यांना आणि त्याचबरोबर पीडब्ल्यू डी खात्याच्या अधिकाऱ्यांना देखील आम्ही सक्त अशा सूचना दिल्यात की क्वालिटीच्या बाबतीमध्ये कसलाही कॉम्प्रोमाइज हा आपल्याला करून चालणार नाही. विटांची क्वालिटी काय पद्धतीची पाहिजे, त्याचबरोबर आतलं जे इन्फ्रास्ट्रक्चर आहे, मग खुर्च्या असतील, काही ठिकाणी बाक असतील, हे काय पद्धतीचे पाहिजेत याबद्दल देखील आम्ही सूचना केल्या. त्याच पद्धतीनं जिथं रनिंग ट्रॅक आहे फोर हंड्रेड मीटर्सचा, तर तो रनिंग ट्रॅक इंटरनॅशनल ऑलिम्पिक असोसिएशनच्या नॉर्म्सनुसार होतोय की नाही, तुम्ही जी मॅट वापरताय, जे टेक्स्चर वापरताय, ज्या म्हणजे मॅटचं ज्या पद्धतीची क्वालिटी पाहिजे ती कुठल्या कंपनीकडून आपल्याला मिळू शकेल, त्याच रिनाऊंड कंपन्या ज्या आंतरराष्ट्रीय स्तरावर काम करतात त्यांचाच विचार या सगळ्या गोष्टीसाठी व्हावा. बॅडमिंटन कोर्ट जे होणार आहे तिथं चारच्या ऐवजी पाच बॅडमिंटन कोर्ट करायचे, जेणेकरून आंतरराष्ट्रीय स्पर्धा किंवा state level tournament, national level tournament तरी होऊ शकतील. आणि मग होवा कोर्ट करत असताना मटेरियल कुठल्या प्रकारचं वापरलं पाहिजे, कुठल्या कंपनीकडून आपण घेतलं पाहिजे, या सगळ्या बाबतीमध्ये सखोल अशी चर्चा आमची झालेली आहे. त्याचबरोबर नगरपालिकेच्या माध्यमातून नगराध्यक्ष साहेब असतील, उपनगराध्यक्ष असतील आणि काही प्रमुख लोक अशी कमिटी करा जी देखरेख करू शकेल किंवा मॉनिटरिंगच्या बाबतीमधलं मॉनिटरिंगचा पर्पज हा तिथं व्यवस्थित पार पाडू शकेल, असं देखील आम्ही सीईओंना सूचना केलेली आहे. मला खात्री वाटते की अत्यंत चांगल्या पद्धतीने हे काम चालू आहे. भविष्य काळामध्ये टाइम बाउंड हे काम पूर्ण करण्यासाठीचा आमचा प्रयत्न आहे आणि मला खात्री वाटते की दोन हजार सत्तावीस सालामध्ये आपल्याला आपल्या स्टेडियमचं उद्घाटन घेता येऊ शकेल इतक्या गतीनं काम चालू राहील. आणि त्याचबरोबर एक बार चार्ट देखील आम्ही सबमिट करण्याच्या बाबतीमध्ये त्यांना विनंती केलेली आहे की तुम्ही एक बार चार्ट मंथ वाईज आम्हाला सबमिट करा, नगरपालिकेकडे राहील, त्याचा पाठपुरावा नगरपालिका करेल आणि आम्ही देखील त्याच्याकडे लक्ष देऊ, जेणेकरून योग्य वेळेमध्ये योग्य काम होईल आणि बार चार्ट नुसार काम होतंय की नाही याचा देखील आढावा हा पीडब्ल्यू डी खात्याला आणि नगरपालिकेला मिळू शकेल.
बाबा, तिथं I P L खेळल्या जाणार का?
I P L तिथं व्हाव्या याच्यासाठीच सगळे आमचा प्रयत्न चालू आहे आणि मला खात्री वाटते की एक ना एक दिवस कराडमध्ये I P एलची मॅच ही आपण ऑर्गनाईज करायचीच आणि त्याच्यासाठीच हा सगळा प्रयत्न चालू आहे.
बाबा, स्टेडियमच्या शेजारी झोपडपट्टीवरून वाद निर्माण झालेला आहे कराड शहरामध्ये दोन दिवस झाले.
मी आता त्यांचा त्या लोकांनी मला वेळ मागितलेली आहे. आता स्टेडियमची पाहणी करायला जात असताना ते लोक देखील मला भेटणार आहेत. मी सगळं व्यवस्थित समजून घेईन आणि समन्वयाने कसा तोडगा आपल्याला काढता येऊ शकतो याच्याविषयी आपण योग्य ते पावलं उचलू.
तिथे एकतर्फी नोटीस बाबा गेलेली आहे आणि कायदा सुव्यवस्था प्रश्न निर्माण होऊ शक- शकतो.
नाही, त्यासाठी आपण त्यांचं जे म्हणणं आहे ते सगळं ऐकून घेऊन कोणावरही अन्याय होणार नाही अशा पद्धतीची शासनाकडून भूमिका घेतली जाईल.